नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. 56व्या वस्तू आणि सेवा कर म्हणजेच GST परिषदेत 12 आणि 28 टक्क्यांचे GST slab रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती केंद्रीय अर्थमंत्री तथा GST परिषदेचे अध्यक्ष Nirmala Sitharaman यांनी बुधवारी म्हणजेच 3 सप्टेंबर रोजी रात्री उशिरा पत्रकार परिषदेत दिली. त्यामुळे आता 5 आणि 18% हे दोनच GST slab उरणार आहेत. केंद्रीय अर्थमंत्री यांनी नेमकं काय सांगितलं? आता यामध्ये 5 आणि 18% या दोन स्लॅबचा शेतकऱ्यांना काही फायदा होणार आहे का? कारण की शेतकऱ्यांची एक मागणी होती की कृषी निविष्ठा असतील, अवजार असतील, यावरील GST रद्द करण्यात यावा. परंतु आता केंद्र सरकारनं म्हणजेच GST परिषदेनं 12% जो काही स्लॅब होता तो रद्द करून शेती आणि शेती संबंधित ज्या काही वस्तू आहेत त्या आता 5% स्लॅबमध्ये आणलेल्या आहेत. आता या निर्णयाचा शेतकऱ्यांना नेमका कसा फायदा होणार, GSTमध्ये नेमके काय बदल करण्यात आलेले आहेत, याचा आपण उदाहरणासहित एक आढावा आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला हे समजून घेऊया की केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी पत्रकार परिषदेत काय सांगितलं. तर त्या असं म्हणाल्या की GST प्रणालीत सर्वात मोठी सुधारणा 22 सप्टेंबरपासून लागू करण्यात येणार आहे. त्यामुळं 93,000 कोटी रुपयांची महसुली तूट ही सोसावी लागणार आहे. GST परिषदेनं दोन स्लॅबना मंजुरी दिली आहे. यापुढे GSTचे 5% आणि 18% हे दोनच स्लॅब असणार आहेत. हा निर्णय सर्वसंमतीनं या GST परिषदेमध्ये घेण्यात आला आहे. यासाठी मतदानाची गरज पडली नाही, असंही अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी सांगितलं. शेती अवजारं, कीटकनाशक आणि सिंचन आदी वस्तूंवरील GST 5% स्लॅबमध्ये आणण्यात आला आहे. त्यामुळं शेतकरी, ग्राहक आणि व्यापाऱ्यांना दिलासा मिळणार असून 22 सप्टेंबरपासून नवीन कर प्रणाली ही देशभरात लागू केली जाणार आहे. नवी दिल्लीत 3 आणि 4 सप्टेंबर रोजी GST परिषदेची बैठक आयोजित करण्यात आली होती. आता ही परिषद काय असते, तर या परिषदेचे अध्यक्ष असतात केंद्रीय अर्थमंत्री आणि त्यासोबतच यामध्ये विविध राज्यांचे अर्थमंत्री किंवा एक प्रतिनिधी यामध्ये सहभागी असतात. या बैठकीत कृषी उत्पादनावरील GST 12% आता 5% करण्यात आला आहे. तसंच शेतकऱ्यांच्या वापरातील विविध वस्तूंवरील GST रचनेतही बदल करण्यात आलेले आहेत. तर दैनंदिन वापराच्या काही वस्तूंवरीलही GST शून्य करण्यात आला आहे. तसंच 40% नवीन स्लॅबही या नवीन कर प्रणालीनुसार तयार करण्यात आलेला आहे. खरं तर स्वातंत्र्य दिनाच्या भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी GSTमध्ये सुधारणा करण्याचे संकेत दिले होते. त्यावर आता GST बैठकीत निर्णय घेऊन शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. आता शेतकऱ्यांना नेमका कसा फायदा होणार असा प्रश्न तुमच्यापैकी अनेकांच्या मनात आलेला असेल, तर तेही सांगतो. शेती अवजारं, निविष्ठा, सिंचन आदीवरील GST रद्द करण्याची मागणी शेतकरी मागच्या काही दिवसांपासून करतायत. GSTमुळे शेतकऱ्यांच्या खिशाला झळ बसते. त्यामुळं विविध राज्य सरकारांनी यापूर्वी 2021च्या GST परिषदेत सुद्धा शेती संबंधित घटकांवरील वस्तूंवरील GST रद्द करण्याची मागणी केली होती. परंतु त्यावेळी GST परिषदेमध्ये त्यावर एकमत झालं नव्हतं. GST परिषदेच्या नवीन निर्णयामुळं शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मात्र आता मिळणार आहे. आता 5% GST कशावर मोजावं लागणार आहे तर ते आपण समजून घेऊयात. खरं तर हा 12 टक्क्यांचा स्लॅब होता, परंतु तो आता रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळं शेती अवजारं, निविष्ठा, सिंचन आदी बाबींवर आता 12 टक्क्यांऐवजी 5% GST लागू करण्यात येणार आहे. यामध्ये ट्रॅक्टर, ट्रॅक्टरची टायर्स, विशिष्ट अशी जैव कीटकनाशकं, सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा पोषण अन्नद्रव्य असंही म्हणू शकतो आपण, सूक्ष्म आणि ठिबक सिंचन, फवारणी पंप, शेती, बागायती किंवा वनीकरण माती तयार करणारी यंत्र, तसंच मशागत, कापणी आणि मळणी यंत्रांवर आता 12 टक्क्यांऐवजी 5% GST slab लागू करण्यात येणार आहे. समजा एका शेतकऱ्याला ठिबक संच घ्यायचा आहे तर जुन्या आणि नव्या दरात काय फरक होतील या निर्णयामुळं ते समजून घेऊ. GST दर 12% होता त्यावेळेस ठिबक संचाची मूळ किंमत आपण उदाहरणार्थ समजूया 20,000 रुपये आणि त्यावर लागणारा GST म्हणजे 20,000 गुणिले 12% म्हणजे किती तर 2,400 रुपये, 2,400 रुपये. आता त्यामुळं काय व्हायचं तर एकूण खरेदी किंमत मूळ संचाची 20,000 रुपये प्लस म्हणजे यामध्ये अधिकची भर पडायची ती 2,400 रुपयांची आणि त्यामुळं ठिबकच्या संचाची किंमत शेतकऱ्यांना द्यावी लागायची 22,400 रुपये, म्हणजेच वरचे 2,400 रुपये हे अतिरिक्त जात होते. आता नवीन GST दरानुसार 5% या वस्तूंवरती कर लावण्यात आलेला आहे. आता त्याचंही एक उदाहरण समजून घेऊया. ठिबकच्या संचाची मूळ किंमत आपण 20,000 रुपये धरूयात, त्यावर लागणारा GST 20,000 गुणिले 5% म्हणजे 1,000 रुपये. एकूण खरेदी किंमत किती तर 20,000 रुपये. आता त्यामध्ये 5% GST धरला तर तो होतो 1,000 रुपये, म्हणजे 21,000 रुपये या ठिबक संचासाठी आता शेतकऱ्यांना द्यावे लागणार आहेत. म्हणजेच काय तर जुन्या दराने द्यावे लागणारे पैसे 22,400 रुपये आणि नवीन दराने द्यावे लागणारे पैसे 21,000 रुपये. एकाच संचावर वाचलेली रक्कम म्हणजे 22,400 वजा 21,000 म्हणजेच 1,400 रुपये एवढी बचत ही शेतकऱ्यांची या नवीन दरानुसार GST स्लॅबनुसार होणार आहे. आता दुसरं एक उदाहरणसुद्धा सांगतो की जुना ट्रॅक्टरचा GST दर हा 12% असं जर का धरला आपण तर ट्रॅक्टरची मूळ किंमत आपण धरूया उदाहरणार्थ 7 लाख रुपये, त्यावर लागणारा जुना GST किती होता तर 7 लाख गुणिले 12% म्हणजे साधारणतः 84,000 रुपये इतका GST शेतकऱ्यांना द्यावा लागत होता. एकूण खरेदी किंमत किती होती तर 7 लाख प्लस म्हणजे अधिक 84,000 म्हणजेच 7,84,000 रुपये. पण नवीन GST दरामुळे त्यावरती आता फक्त 5% GST द्यावा लागणार आहे.
आता आपण एक उदाहरण समजून घेऊया. ट्रॅक्टरची मूळ किंमत आहे 7 लाख रुपये, त्यावर लागणारा नवीन GST आहे 7 लाख गुणिले 5% म्हणजेच 35,000 रुपये. एकूण खरेदी किंमत किती तर 7 लाख अधिक 35,000 रुपये म्हणजेच 7,35,000 रुपये शेतकऱ्यांना या नवीन GST दरानुसार मोजावे लागणार आहेत. शेतकऱ्यांना होणारा थेट फायदा काय तर जुन्या दरानं द्यावे लागणारे पैसे होते 7,84,000 रुपये. आता नवीन दरानं म्हणजे 5% GST दरानं द्यावे लागणारे पैसे किती असणार आहेत तर 7,35,000 रुपये. म्हणजेच काय तर एका ट्रॅक्टरवर वाचलेली रक्कम किती तर 49,000 रुपये. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळं इलेक्ट्रॉनिक वस्तू, खाद्यपदार्थ, साबण, कपडे, चप्पल यासह रोजच्या वापराच्या गोष्टीसुद्धा स्वस्त होणार आहेत. आता त्यामध्ये काय काय स्वस्त होणार आहे तर यावरती एक नजर टाकून घेऊयात. रोटी, पनीर, दूध सर्व प्रकारच्या रोटी, पनीर, प्रक्रियायुक्त दुधावरील कर पूर्णपणे रद्द करण्यात आलेले आहेत. म्हणजेच त्यावरचा स्लॅब हा पूर्णतः रद्द करून शून्याच्या स्लॅबमध्ये 0% स्लॅबमध्ये ते आणण्यात आलेले आहे. घर आणि बांधकाम साहित्य मध्यम वर्गासाठी दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. सिमेंट 28% 18% करण्यात आलेलं आहे. औषधांमध्ये कॅन्सर असेल आणि रिअर ड्रग्सवरती म्हणजे जे फारच सहजपणे उपलब्ध होत नाहीत अशा औषधांवरती ही GST कमी करण्यात आलेला आहे. वाहन क्षेत्रातही ऑटोमोबाईल्स क्षेत्राला दिलासा मिळालेला आहे. आता GST फक्त या क्षेत्रासाठी 18% आहे. Bus, truck, ambulance, three wheeler आणि ऑटो पार्ट्स यावर कर घटलेला आहे. दैनंदिन वापराच्या वस्तू जसं की साबण असेल, टूथपेस्ट असेल, शॅम्पू यासारख्या वस्तूंवरील GST 18% 5% किंवा 0% करण्यात आलेला आहे. विमामध्ये वैयक्तिक आरोग्य, लाईफ आणि रिइन्शुरन्स पॉलिसीवरील कर पूर्णपणे रद्द करण्यात आलेले आहेत. Term life, ULIP, endowment policy, floater policy आणि वरिष्ठ नागरिकांसाठीच्या पॉलिसींवर पूर्णपणे सूट असेल. हे सगळं खरं असलं तरी या GST बैठकीमध्ये एक महत्त्वाचा स्लॅबसुद्धा तयार करण्यात आलेला आहे. तो आहे 40% विशेष असा स्लॅब. यामध्ये पान मसाला, तंबाखू तसंच अल्ट्रा लक्झरी वस्तूंवर हा 40% स्लॅब लागू होणार आहे आणि त्यामुळं या वस्तू महागणार आहेत. एकूणच काय तर या सगळ्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा हा निश्चितच मिळणार आहे. शेतकऱ्यांची खरी मागणी अशी आहे की शेतकऱ्यांच्या शेती अवजारावरील, निविष्ठांवरील आणि त्यासोबतच विविध घटकांवरील जे काही GST आहे तो शून्य करावा, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. पण केंद्र सरकारनं आता जे काही सुधारणा केलेल्या आहेत GSTमध्ये, त्यामध्ये 12% 5% बऱ्याचशा गोष्टी ह्या 5 टक्क्यांच्या स्लॅबमध्ये केंद्र सरकारनं आणलेल्या आहेत. आता या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला केंद्र सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटतंय? केंद्र सरकार 5% GST slab जे काही शेती आणि शेती संबंधित घटकांवरती लावतंय त्याबद्दल तुमचं मत काय आहे? तुमची मागणी नेमकी काय आहे? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.